नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमार. अक्षय कुमार सिनेमामध्ये तुम्ही पाहिलं असेल त्यांना, अनेक स्टंट करतानाही पाहिलं आहे. अक्षय कुमारने नुकत्याच एका मुलाखतीत आपल्या फिटनेसचं रहस्य सांगितलं आहे. अक्षय कुमार आज 58 वर्षांचा आहे, 58, पण त्याचा फिटनेस आज 16 वर्षाच्या पोरासारखा आहे, एकदम फिट आहे. अक्षय कुमारला फिटनेसचं वेडच आहे. त्याचा श्रेय तो आपल्या जीवनशैलीला देतो, लाईफस्टाईल. त्याची लाईफस्टाईल ठरली आहे आणि तो अतिशय म्हणजे नित्यनियमाने ती पाळतो. शिस्त, त्याचं म्हणणं आहे शिस्त, आयुष्यात शिस्त आवश्यक आहे. शिस्त अत्यंत आवश्यक आहे आयुष्यात. तुम्ही आयुष्याला कसं वळण देता ते शिस्त ठरवते. बेशिस्त वागाल तर तब्येत गडबड होईल. अक्षय कुमार शिस्तीत वागला आहे, त्यामुळे आजही तो फिट आहे. तर अक्षय कुमारची लाईफस्टाईल काय आहे म्हणजे पहा, तुम्हाला <laughs> पचते का, म्हणजे जमते का? अक्षय कुमार पहाटे 4ला उठतो, पहाटे 4ला उठतो, म्हणजे एक दिवस उठत नाही. त्याचा हा रोजचा दिनक्रम आहे. त्याचा दिवस पहाटे 4ला जागा होतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे सायंकाळी 6ला तो जेवतो. सायंकाळी 6ला जेवतो. म्हणजे तुम्ही कल्पना करा, जो सिनेमात आहे, बॉलिवूडमध्ये आहे, बॉलिवूडचं लाईफस्टाईल कशी, किती धावपळीची आणि रात्री बेरात्री शूटिंग वगैरे वगैरे. पण अक्षय कुमार ते आपल्या आपल्या लाईफस्टाईलमध्ये बसवतो आणि सायंकाळी 6ला जेवतो. आठवड्यातून एक दिवस उपवास करतो, अजिबात जेवत नाही.
आता सकाळी 4ला उठणं, नंतर ध्यानधारणा, प्राणायाम वगैरे, व्यायाम वगैरे, काय व्यायाम. त्याचं म्हणणं आहे सकाळी उठलं की तुम्हाला दिवसभरात काय करायचं ते ठरवायला, विचार करायला वेळ मिळतो. तुम्ही प्लॅनिंग करू शकता. तुम्ही जो काही मनात विचार केला असेल तो विचार अधिक चांगल्या प्रकारे करायला तुम्हाला वेळ मिळतो. कारण जग उठायच्या आधी, म्हणजे सूर्य उठायच्या आधी अक्षयकुमार उठतो आणि एक दिवस नाही, कित्येक वर्षे त्याचं सुरू आहे रुटीन. त्याच्या तब्येतीचं रहस्य यातच दडलं आहे. फिटनेस. फिटनेसचं त्याला वेड आहे. त्याचं म्हणणं आहे फिटनेसमुळे तुमचं शरीर ॲक्टिव्ह राहते. आता संध्याकाळी 6ला तो जेवतो. अलीकडे बहुतेक घरामध्ये रात्रीचं जेवण हे 8 नंतरच होते. 8 किंवा 9ला जेवायला बसतात. परंतु अक्षय कुमारचं तसं नाही. तो 6चा टोला पडला की तो जेवायला बसतो. त्याचं म्हणणं आहे 6ला जेवायचे फायदे आहे. रात्री तुमचं अन्न पचायला मदत होते. म्हणजे अन्न पचायला, अन्न पचवायला शरीराला भरपूर वेळ मिळतो. तुम्ही 9ला जेवाल, झोपायला 10 वाजतात आणि रात्री रात्री पचनक्रिया, पचनशक्ती ही अतिशय मंद असते. रात्री जेव्हा शरीर झोपेच्या मूडमध्ये जाते तेव्हा शरीरातले सारेच अवयव आपलं काम हळूहळू मंद करतात, थंड हळूहळू स्लो करतात. तर झोपेत जाण्याआधी शरीराला अन्न पचवायला शिकवलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही 6 वाजता जेवा असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे तुम्ही 9-10ला झोपत असाल तर तुम्ही 6ला जेवला तर अन्न पचवायला शरीराला 3 तास मिळतात. हा बोनस आहे. दुसरं म्हणजे तो घरचं जेवतो, बाहेरचं जेवत नाही.
आठवड्यातून एक दिवस उपवास करतो. त्याचं म्हणणं आहे उपासाने शरीर स्वच्छ व्हायला मदत होते. तुम्ही तुमची गाडी 3-4 दर 3 महिन्याने, 4 महिन्याने, 6 महिन्याने सर्व्हिसिंगला देता. तसं हे उपवास म्हणजे एक शरीराचं सर्व्हिसिंग आहे. तुम्ही जेवण टाळलं तर शरीर स्वच्छ करायला शरीराला वेळ मिळतो. शरीरातल्या ज्या यंत्रणा आहे, मशिनरी आहे, शरीर म्हणजे मशिनरी आहे, यंत्र आहे शरीर म्हणजे. ते यंत्र आपल्या चुका, आपल्या काही त्रुटी, काही दोष दुरुस्त करण्याच्या कामाला लागते, कारण त्या दिवशी त्याला सुट्टी असते, जेवण नसते. त्यामुळे तुम्ही आठवड्यातून एक दिवस उपवास करा. अक्षय कुमार दर सोमवारी उपवास करतो. आता अक्षय कुमारचे हे जे do and don't do वगैरे जे आहेत, हे करा आणि करू नका हे जे आहेत, या गोष्टी प्रत्येक माणूस करू शकतो. श्रीमंत करू शकतो, गरीबही करू शकतो, तुम्हीसुद्धा करू शकता. प्रत्येकाला करण्यासारखे आहेत, पण प्रत्येकजण करू शकत नाही. कारण हे जर पथ्य पाळायचे असतील तर तुम्हाला शिस्तीमध्ये जगणं शिकायला आवश्यक आहे. तुम्हाला शिस्त अंगाला लावून घेणं आवश्यक आहे. त्याचं म्हणणं आहे, ही एक इन्व्हेस्टमेंट आहे. म्हणजे त्याचं म्हणणं आहे, मी जे करतो त्याचा मला फायदा मोठा आहे, कारण मी याला इन्व्हेस्टमेंट समजतो. सायंकाळी 6ला जेवणं हे इन्व्हेस्टमेंट समजतो, 4ला उठणं हे इन्व्हेस्टमेंट समजतो, कारण त्याचा मला लाँग टर्म फायदा आहे, तो माझ्या तब्येतीला आहे. त्यामुळे आजारपण दूर दूर पळते. म्हणजे अक्षय कुमार आज सहसा आजारी पडलेला नाही, त्याने डॉक्टर कधी पाहिलेलं नाही. तर हे शरीर आणि मन हे रिसेट करण्यासाठी अक्षय कुमारने सांगितलेले हा फॉर्म्युला तुम्ही अंमलात आणून पहा, जमते का? जमवायला पाहिजे, कारण तुम्हाला जगायचं असेल आणि डॉक्टरकडे चकरा न मारता जगायचं असेल तर अक्षय कुमारची लाईफस्टाईल पसंत करा, निवडा आणि कामाला लागा. कॉमेंट करा, जमते का तुम्हाला?